मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमधून एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. मुरबाड बस आगारातून शहापूरला जाणाऱ्या शहापूर मुरबाड या बसचा कुडवली गावाजवळील एका वळणावर भीषण अपघात झाला. धावत्या बसचे पाटे अचानक तुटल्याने बस अनियंत्रित होऊन बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने बस रस्त्याकडील खोल खड्ड्यात पलटी झाली. या प्रसंगी बसमधील प्रवाशांच्या डोक्याला, पायाला दुखापती झाल्या असून अनेकांना मुक्कामार लागला आहे. अपघात घडताच घटनास्थळी मुरबाड पोलीस व स्थानिकांनी धाव घेऊन मदत कार्य युद्ध पातळीवर सुरू केले व सुमारे 70 प्रवाशांना अपघातग्रस्त बसमधून सुखरूप बाहेर काढले. यातील 35 जखमींना मुरबाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असून एसटी महामंडळाच्या जुन्या नादुरुस्त झालेल्या भंगार बसगाड्यांचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. ही अपघातग्रस्त बस बाहेर काढताना अचानक बसने पेट घेतला आणि फक्त बसचा सांगाडाच उरला आहे. जेव्हा अपघात झाला तेव्हा जर बसला आग लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता.
मजबुरी है ना.
का? अरे आम्ही करतो म्हणून जास्त थांबली नाही. हा पण प्रकार आहे का? नाही तर इथं सांगायला लागेल मुरबाडच्या लोकांना हेच पाहिजे.
हो त्या
हो? 5 मिनिटांनी
मी म्हणलं तुम्ही आले म्हणून बरं आलं, आमचा टेन्शन कमी झालं. महत्वाचा स्थानिक असा राहिला तुमच्यासारखे ते आमचं ठाण
त्याचं
माझं गाव आहे
कमी होतं.
स्थानिक माणूस आहे.
मुरबाडचा, चुकून नगराध्यक्ष झालो.
हो, असं नका बोलू.
नाही.
तिकडं असं मला चुकून नाही, कार्य म्हणून झाले असं मला.
ते आमदार साहेबांनी नेलं म्हणून तिकडे झालो ना. समाजसेवा आहे हो.
पण तेवढं बघा का हो, बघा बघा, एकही बस
हा?
हो हो, 100 साहेब चाललंय, जशा स्क्रॅप होतात तशा जाऊन आपल्याला नवीन येत आहे.
अशी सोडू नका आता तुम्ही. हो, तुमचे नशीब.
कंडिशन, गाड्याची अवस्था कंडिशन तशी काही चांगली नाही आहे. मग ते आता ते सगळं सुरक्षित बघून आम्ही घेऊन येतो आणि घेऊन आलो आणि दोन ट्रिपा मारल्या याच्यावर आणि शेवटची ट्रिप होती. आम्ही जात असताना अचानक त्याचा पाटा तुटला आणि ती खाली जाते समजता ब्रेक पूर्ण पकडला, हँडब्रेक टाकला तरी गाडी एकदम ब्रिजच्या वरती जाऊन हळूहळू खाली पडली, त्यामुळे अपघात झाला.
आकाराची गाडी आहे. आपल्या गाड्या जशा स्क्रॅप होतात तशा आपण त्या स्क्रॅपला पाडतो आणि त्याच्या जागेवरती आपल्याला लगेच वर्कशॉपहून किंवा आमच्या डिव्हिजन ऑफिसरनं नवीन गाड्या उपलब्ध करून दिल्या जातात. त्याच्यामुळे हे काय झालं आता आम्ही त्याची चौकशी करू, नेमकं कशामुळे झालं, काय झालं आणि त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई करून योग्य ते हे करू. तोपर्यंत जे जखमी प्रवासी होते त्यांना आम्ही आता दवाखान्यात नेलं आहे आणि त्यांना आता आम्ही लगेच दवाखान्यात झालं की आर्थिक मदत आणि एक पी फॉर्म देऊन त्यांना हे करू. आपण सर्व आमच्या वतीने आम्ही व्यवस्थित करून घेतो.
आणि आता आगार प्रमुखाला आम्ही सगळ्यांनी सांगितलं, हा जो अपघाताला मूळ कारण आहे की ह्या ज्या बस आहेत या निकृष्ट दर्जाच्या बस आहेत. अनेक बस अशा मुरबाड डेपोमध्ये जात आहेत. या ठिकाणी सुदैवाने कुठल्याही प्रकारची मानवहानी झाली नाही. त्या ठिकाणी 70 प्रवासी या बसमधून प्रवास करत होता आणि आपण या ठिकाणी ती बसची अवस्था बघितली, अतिशय दयनीय पद्धतीची ती बस आहे. आणि या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ आणि या स्थानिकांच्या वतीने त्यांना एक इशारा सुद्धा दिला आहे की यापुढे आम्ही अशा बस आम्ही तालुक्यामध्ये फिरून देणार नाही. त्या त्या तुम्ही लवकरात लवकर ज्या नवीन बस असतील त्या बस आणून लोकांची सेवा करण्याचे आपण काम करावे.
झालेल्या बसचा म्हणजे बसची अवस्था एकदम अतिशय खराब झालेली आहे आणि ह्या बसमध्ये जवळजवळ 70 प्रवासी होते. थोडीशी इंजुरी त्यांना आलेली आहे एक 8-10 लोकांना, पण एकदम म्हणजे सगळं देवाची कृपा असल्या कारणाने सगळे बचावलेले आहे. पण बस आगारांनी याच्यापुढे दक्षता घेणं गरजेचे आहे, कारण सगळ्याच बस अतिशय खराब झालेल्या आहेत.
प्रवाशांची काय मागणी आहे?
प्रवाशांची मागणी आहे की ह्या बस बंद होऊन आपल्याला नवीन बस मिळाल्या पाहिजेत, कारण एवढ्या खराब झालेल्या बस आहेत का प्रत्येक ड्रायव्हर आणि किन्नर आणि प्रवासीचा जीव मुठीत धरून चालत असतोय.
एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय त्यांच्याकडे निवेदन द्याल?
लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक आमदारांच्याकडे आम्ही विनंती करणार आहेत की यापुढे ह्या जुन्या बस कशा बंद होतील आणि नवीन बस जवळजवळ येतीलच. आमदार साहेबांनी माझं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे का CNGच्या बस लवकरच आपल्या आगारामध्ये हे होणार आहे.